नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
भाजपला काँग्रेसची माणसं मारायची आहे, जगवायची नाही, सूर्यकांता पाटील यांची जोरदार टीका. भाजपात गेल्यानं अशोकराव चव्हाण यांचं बरं झालं हे माहिती नाही. भाजपला काँग्रेसची माणसं मारायची आहे, टिकवायची नाहीत, बाकी काही नाही, अशी टीका काँग्रेस सूर्यकांता पाटील यांनी केली आहे. भाजपला रामराम ठोकून शेवटी शरद पवार राष्ट्रवादी गटात सामील झाल्यानंतर सूर्यकांता पाटील यांचं नांदेड रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी अशोकराव चव्हाण यांच्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. अशोक चव्हाण भाजपात गेल्यानं काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली की नाही हे मला माहिती नाही. त्यांची पोकळी मी भरून काढील असं मला वाटत नाही. काँग्रेस राष्ट्रवादी एक आहे, पण मी माझ्या पक्षासाठी काम बजावलं. विधानसभेसाठी किती जागा लढणार असं मला विचारलं असता आठ दिवस द्या असं यावेळी सूर्यकांता पाटील म्हणाल्या. एक पर्व शांतीचं संपलं आहे, कामाचं पर्व सुरू झालंय, आम्हाला काम करायचं आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी सूर्यकांता पाटील यांनी दिली आहे. आम्ही काम करू, विधानसभेच्या जागा लढवू. जे सरकारी घरी बसले आहेत त्यांना असं वाटत असेल आता कसं करायचं, मात्र आम्ही काम करू असं पाटील यावेळी म्हणाल्या. नांदेड जिल्ह्यात शरद पवार यांचे जुने शिलेदार वेगवेगळ्या पक्षात आहेत, त्यांना सोबत घेणार का असं विचारलं असता जुन्या नेत्यांची पक्षात येण्याची इच्छा असेल तर पक्षाचे दरवाजे खुले आहेत, पण कुणाला आग्रह केला तर कुणी येत नसतं असं पाटील म्हणाल्या. मी रागानं पक्ष सोडून गेले होते, राग उतरायला दहा वर्ष लागले आणि आता परत आले असं सूर्यकांता पाटील यावेळी बोलताना म्हणाल्या. तर पाहूया काय प्रखर वक्तव्य केलंय त्यांनी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.